जय शिवराय मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील अर्थात या योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा केला जाणार? राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लागलेली प्रतीक्षा. मित्रांनो, शेतकऱ्यांचा मोठा आणि एक महत्त्वाचा सण अगदी दोन दिवसावरती येऊन ठेपला आहे, तो म्हणजे गणपती बाप्पा. याचबरोबर आपण जर पाहिलं तर सध्या नैसर्गिक आपत्तीमुळे सध्याची शेतकऱ्यांची झालेली परिस्थिती या सर्वांच्या पार्श्वभोवती शेतकऱ्यांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता देऊन काहीतरी दिलासा दिला जाईल अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात येत होत्या. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता हा दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. राज्यातील ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता क्रेडिट झाल्यानंतर तात्काळ नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात येत होत्या. परंतु मित्रांनो, अशा प्रकारच्या आता या सर्व शक्यता किंवा गणपतीच्या निमित्ताने शेतकऱ्यांना हप्ता मिळू शकतो या शक्यता आता दुसऱ्या झालेल्या आहेत, दूर झालेल्या आहेत आणि अशा प्रकारच्या कुठल्याही शक्यता आता या ठिकाणी दिसून येत नाहीत. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर राज्यातील ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार लाभार्थी हे पी एम किसना पी एम किसानच्या विसळ हप्त्यासाठी पात्र झाले होते आणि याचाच डाटा केंद्र सरकारकडून राज्य सरकारने घेतलेला होता. या ब्याण्णव हजार ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या या सातव्या हप्त्यासाठी पात्र करण्यात आलेले, मात्र त्यांच्यासाठी राज्य सरकारकडून हा हप्ता वितरित करण्यासाठी आवश्यकता आहे ती म्हणजे निधीची. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर या योजनेचा पुढला हप्ता वितरित करण्यासाठी राज्य सरकारकडून एकोणीसशे तीस कोटी रुपयापेक्षा जास्त निधीची वितरणाची आवश्यकता आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर निधी वितरण झाल्यानंतर साधारणपणे एक ते दोन दिवसामध्ये सुद्धा हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो आणि याच्यासाठी शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती ती म्हणजे योजनेचा जी आर. तर आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट झाला तरीसुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून निधीची वितरण करण्यात आलेले नाही. त्याच्यामुळे आपण जर पाहिलं तर गणपतीच्या सणानिमित्ताने शेतकऱ्यांना हप्ता मिळण्याची कुठलीही शक्यता दिसून येत नाही. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी असेल किंवा पी एम किसान असेल या योजनांचे हप्ते वितरित होण्यापूर्वी त्या योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थी त्यांचे एफ पी ओ जनरेट होतात किंवा ते निधी ट्रान्सफर केले जातात आणि त्यांचे जे काही आर एफ टी असतील ते ऑनलाईन पद्धतीने पी एफ एम या वेबसाईटवरती दाखवले जातात. परंतु अद्याप असेच कुठल्याही प्रकारचे अपडेट या ठिकाणी दिसून येत नाही. याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात येणारा निधी देखील अद्याप वितरित करण्यात आलेला नाही. त्याच्यामुळे एकंदरीत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हा सातवा हप्ता मिळण्यासाठी विलंब होणार आहे हे या ठिकाणी दिसून येत आहे. मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून निधी निधी वितरित केल्यानंतर किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून हप्ता वितरी वितरणाची अधिकृत अशी तारीख जाहीर केल्यानंतर त्यांच्या संदर्भातील कन्फर्म जे काही विश्वासार्ह असेल असा अपडेट देखील आपण जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी या गणपतीच्या सणाच्या निमित्ताने आपण जर या हप्त्याची वाट पाहत असाल तर सध्या तरी याचा हप्ता वितरित होईल अशा प्रकारची कुठलीही शक्यता दिसून येत नाही. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील अर्थात सातव्या हप्त्याच्या वितरणाच्या संदर्भात एक महत्त्वाची अशी माहिती अपडेट होती, जे आपणास नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो आणि भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.